solapur जिल्हा क्रीडा विभागामार्फत घेतलेल्या मोहोळ तालुका स्तरीय बुद्धिबळ स्पर्धा आष्टी येथील Silver Oak English Medium School या ठिकाणी निकोप वातावरणामध्ये पार पडल्या. मोहोळ तालुकास्तरीय बुद्धिबळ क्रीडा स्पर्धेमध्ये मोहोळ तालुक्यातील बहुसंख्य शाळांनी सहभाग नोंदवला होता. चौदा वर्षे वयोगट, सतरा वर्षे वयोगट व एकोणीस वर्षे वयोगट असे मुला-मुलींच्या स्पर्धा घेण्यात आल्या. यामध्ये Virvade Highschool विरवडे बुद्रुकमधील कुमारी महेक जावेद शेख या मुलीचा एकोणीस वर्षे वयोगटामधून तालुका स्तरासाठी निवड झाली आहे. तिच्या या यशाबद्दल मोहोळ तालुका क्रीडा अधिकारी सुप्रिया गावडे यांनी तिचे विशेष अभिनंदन केले व पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या होत्या. तसेच प्रशालेचे मुख्याध्यापक विजय पाटील यांनी देखील अभिनंदन करून शुभेच्छा दिल्या. तसेच ग्रामस्थांमधून देखील तिचे कौतुक केले जात आहे. या क्रीडा प्रकारासाठी क्रीडा शिक्षक युवराज भोसले यांचे तिला मार्गदर्शन लाभले होते.